काय तुमचे केस पण खूप जास्त गळत आहेत आणि वाढत पण नाहीये? त्याला मग एक ट्रिक सांगते आणि ती तुम्हाला ना दर दोन महिन्यातून एकदा फॉलो करायची आहे. आणि आपल्या केसांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीव लावायचा आहे आणि मी पण तेच लावते. तर कोणी मला विचारलं तू केसांना काय लावते, तर मी माझं पहिलं उत्तर असतं जीव लावते मी माझ्या केसांना. आणि मी कधीही केस मोकळे सोडत नाही, माझी कधी पण वेणीच असते आणि वरतीच असतात. अ, आपण केस मोकळे सोडले ना तर मग खूप जास्त ते डॅमेज होतात आपले केस. आणि आता चला मग ती ट्रिक सांगते तुम्हाला मी काय आहे ती. तर त्यासाठी सर्वात अगोदर नॅचरल मेहंदी घ्यायची आहे, गणपती छाप जी आपण हातावर लावतो ती. आणि एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये जास्वंदाची फुलं आणि कोरफडीचा गर टाकलेला आहे आणि छान उकळल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मी कॉफी टाकलेली आहे आणि छान उकळू द्यायचं आहे त्याला. तुम्ही कोणती मेहंदी लावत असाल ती घ्या, पण ना मी इथे सुरुवातीपासून गणपती छापच मेहंदी लावते आणि मला दुसरी मेहंदी सूट पण होत नाही. अ, याने छान कलर येतो ब्राउनिश ब्राउनिश असा. आणि कॉफी टाकली ना मग तर खूप छान येतो, शाईन करतात आपले केस आणि सिल्की पण होतात, स्मूथ होतात खूप जास्त. आणि माझे केस आद आधीपासूनच खूप जास्त सिल्की आहेत आणि स्ट्रेट पण आहेत खूप जास्त आणि शेंडे बिंडे अजिबात फुटलेले नाहीत माझ्या केसांना. मी ना खूप जास्त काळजी घेते. कोणी ना मला विचारलं ना तू केसांना काय लावते, तर माझं सर्वात अगोदर हेच उत्तर असतं की माझ्या केसांना मी खूप जास्त जीव लावते. मी कधीच केस मोकळे सोडत नाही, कधी पण माझी वेणीच असते किंवा वरतीच बांधलेले असतात. क- वेणी किंवा वरती बांधले ना तर छान राहतात आपले केस, मोकळे सोडले ना खूप जास्त डॅमेज होतात आणि मग ना त्याला शेंडे पण फुटतात. तर कधी पण ना अ, आपले केस नेहमी बांधूनच ठेवावेत. आता इथे पाणी उकळलंय हे चांगलं आणि ते ना चहासारखं दिसत होतं, ब्लॅक टी सारखं, पण ठीक आहे ते ब्लॅक चहा नाही येतो, अ, मेहंदीचं पाणी आहे. आणि अ, आता उकळलं होतं, मी इथे गाळून घेतलंय. आणि आता एका बाउलमध्ये ना दोन्ही पॅकेट मी फोडले होते आणि त्या पहिलं पॅकेट फोडताना सगळं खाली सांडलं होतं, पण मी ना सगळं पुसून घेतलं आणि परत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. आणि त्यानंतर हे पाणी ना थंड होऊ द्यायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतरच अ, दोन्ही मिक्स करायचं आहे. गरम गरम करायचं नाही, नाहीतर अ, मेहंदीचा पूर्ण गोळा होऊन जाईल. आता याच्यातून वाफा निघत होत्या, मी ना थोडा वेळ असं ठेवलं, मग ते थंड झालं. त्यानंतर ना मग इथं मी मिक्स करून घेतलंय सगळं आणि बघू शकता अशा प्रकारे सगळं एकजीव करायचं आहे, गाठ्या अ, नाही राहिल्या पाहिजे त्यामध्ये. आणि ना अशी भिजवून तुम्हाला अर्धे तास अशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्या केसांना लावायचे आहे. तर ना मी हातानंच लावत असते, अ, हातामध्ये पॉलीबॅग घालून. हातांना खूप जास्त मग लाल लाल होतात नाहीतर. आणि लावून ना तुम्हाला एक तास ठेवायची आहे डोक्यावरती, जास्त वेळ ठेवले तरी काहीच अडचण नाही, नॅचरल मेहंदी आहे ही, अ, तर त्यांनी काही साईड इफेक्ट होऊ शकत नाही आहे तुमच्या म्हणजे केसांना म्हणा कशाला म्हणा. तर एक तास ठेवला आहे मी आणि खूप जास्त वाळलं होतं हे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी ना केस वॉश केलेत पूर्ण. आता इथं ना शॅम्पू लावायचा नाही आपल्याला, असेच नुसतं पाण्याने धुवून काढायचे आहेत. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही रिझल्ट, किती छान केस माझे झालेले आहे आणि खूप छान कलर आलेला आहे. आणि ना आता मी अ, तेल लावून ठेवणार आहे आणि तेलाचा व्हिडिओ ना मी अजून एकदा अ, शेअर करेन परत कधीतरी, मग मी कसं तेल बनवते माझ्या केसांना लावायला. तर अ, इथं माझं सगळं आवरून झालं होतं. चला मग सबस्क्राईब करा आता. बाय.